आणि शाहू महाराज की ज्यांनी ज्यांना शिक्षणाची बंदी होती अशा जातींना शिकायला कुवतच नव्हती, आर्थिक कुवत नव्हती, त्यांच्यासाठी जर त्यांनी बोर्डिंग काढली नसती तर आता सुरुवातीला स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये जे शिकलेले लोक आले, भाऊराव अण्णांनी जी संकल्पना मूळतः घेतली ती शाहू महाराजांच्या व्यावहारिक तरतुदींच्या मधून घेतली की यामध्ये काही बोर्डिंग जी होती ती अशी होती किंवा व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग एक होतं आणि दुसरं समजा प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग होतं.
हं. हां. हो. मुस्लिम.
या बोर्डिंग मध्ये फरक असे होते की व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग हे जरा श्रीमंत मराठ्यांसाठी होतं. मी असं म्हणू की ते अ सरकार समजलं जाण्यासाठी होतं.
हां.
आणि आज जे कुणबी म्हणतायत, कुणबी आरक्षणाचं चाललेलं आहे मराठी म्हणून कुणबी, तर त्या कुणबी असलेल्या मराठा ओळख असलेल्या त्यांच्यासाठी प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग होतं.
हां. हं. हं. हं, हं.
त्या त्यानंतर ख्रिश्चनांसाठी वेगळं काढलं, मुस्लिमांसाठी मुस्लिम बोर्डिंग काढलं.
तर अ
याच्यामध्ये भाऊराव अण्णा तिथं शिकले आणि त्या भाऊराव अण्णांनी याच्यातून अं, शिक्षण घेऊन, याच्यातून धडा घेऊन मग त्यांनी काले नावाच्या गावाला, कराड तालुक्यामध्ये आमच्या गावाच्या अगदी जवळ शिवथडीलाच ते गाव आहे, तिथं बोर्डिंग पहिलं काढलं आणि तिथून ते मग सातारला मोठं बोर्डिंग काढण्यासाठी गेले.
हं, हं. हां. हो. हं, हं. हं.
सातारला जे बोर्डिंग काढलं त्याच्यामध्ये जे आहे त्यामध्ये सर्व जातींचे विद्यार्थी एकाच बोर्डिंगमध्ये एकाच एकाच पंक्तीला तिथे शिक बोर्डिंग मधलं खातील आणि ते बोर्डिंगची जी जमीन आहे ती दान म्हणून लोकांच्याकडनं घेतलेली होती.
हं. हं, हं. हां.
सातारच्या अं, छत्रपतींच्या त्यावेळच्या कोण जे होते त्यांच्याकडून घेतलेली होती आणि शेतकऱ्यांच्याकडनं घेतलेली होती.
हां.
तिथं तुम्ही शेतीचं काही उत्पादन काढून शिक कमवा आणि शिका हे त्यांनी एक तत्व आणलं.
हो.
कमवा आणि शिका नसतं तर आज जे माझ्या वयाचे लोक आहेत महाराष्ट्रातले, बहुजन समाजातले, दलितांच्या मधले, ते असे शिकलेच नसते, त्यांना शिक्षण मिळालंच नसतं.
हं, हं. बरोबर.
त्यातला कोणी डॉक्टर, इंजिनियर, हायस्कूल शिक्षक वगैरे काय, प्रोफेसर वगैरे काय झाला नसता, बॅरिस्टर झाला नसता, काय झाला नसता, एन डी पाटील घडलेच नसते, पी जी पाटील घडलेच नसते.
हं.
तेव्हा हे त्यातलं महत्व आहे. आणि मग भाऊराव अण्णांनी ते आधुनिक एकदम स्वातंत्र्याच्या काळामध्ये
हं.
ज्यांना शिक्षणाची ऐपत नाही त्यांना ते कसं मिळेल या दृष्टीनं महात्मा फुलेंनी हंटर कमिशनला पत्र लिहिलेलं होतं, त्यातलं तत्व वापरून ते सगळं सुरू केलं. आणि दुसऱ्या बाजूला तत्व जी बोर्डिंग काढण्याची तत्व जी होती, जी राजर्षी शाहू महाराजांनी आणलेली होती, त्या दोन्हीच्या आधारावर त्यांनी ते सुरू केलं. आज असं झालेलं आहे या सगळ्याच्या बाबतीमध्ये की आज हे सगळं बंद पडत चाललेलं आहे. आता ते पैसे भरून शिक्षण आहे, नोकऱ्या तिथं त्यांच्यासारख्या संस्थेमध्ये सुद्धा नोकऱ्या मिळायच्या झाल्या. सगळ्या संस्थांच्या मध्ये पीएचडी जरी झालेला असला तरी त्याला पैसे घेतल्याशिवाय नोकरी लागत नाही, अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. आणि शिक्षणासाठी पूर्वी गरीब जेवढी माणसं शिकू शकत होती तशी पोरं आता शिकू शकतात असं राहिलेलं नाही. जुन्या या संस्था ज्या बहुजनांच्या साठी मुक्तिदात्या संस्था ठरल्या त्या संस्था सुद्धा आता त्यामध्ये बिघडलेल्या आहेत, असं त्यांच्यामध्ये जरा दोष निर्माण झालेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अशी परिस्थिती आजच्या घडीला आपल्याला दिसते.